चांदवड तालुक्यातील मनमाड नजीक रापली गेटजवळ रेल्वेतून पडून ऐंशी वर्षीय अनोळखी वृद्धाचा मृत्यू. पोलीस व रेल्वे प्रशासनाची तत्पर कारवाई. रापली गेटजवळील खांब क्रमांक दोनशे पंचावन्न ऑब्लिक चोवीस पंचवीसच्या दरम्यान धावत्या रेल्वेतून पडल्यामुळे सुमारे ऐंशी वर्षाच्या अनोळखी वयोवृद्ध इसमाचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना पहाटेच्या सुमारास घडली असून सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास मृतदेह आढळून आला. रेल्वे गँगमन साईनाथ भालचंद्र सोनो संसारे व नवनाथ मोठाभाऊ झालटे हे आपली ड्युटी बजावत असताना त्यांना रस्त्याच्या कडेला एका वृद्ध व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. त्यांनी ही माहिती तात्काळ समाजसेवक व पत्रकार भागवत झालटे यांना दिली. झालटे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन चांदवड पोलीस स्टेशनचे पी आय कैलास वाघ तसेच आर पी एफ यांना घटनेची माहिती दिली. ही घटना पहाटे साडेपाच ते सहाच्या दरम्यान झालेली आहे असा प्राथमिक अंदाज आहे. यानंतर चांदवड पोलीस स्टेशनचे हवालदार गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल शेळके तसेच railway R P F Nilesh Somvanshi व आर पी एफ विनायक भोजने यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस पाटील सागर पवार वडगाव पंगू व निवृत्ती पगार वाघदर्डी हेही उपस्थित होते. पोलीस व आर पी एफ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पंचनामा करून अनोळखी वृद्धाचा मृतदेह चांदवड शासकीय रुग्णालयात रवाना केला. मृत व्यक्ती सुमारे ऐंशी वर्षाचे असून ओळख अद्याप पटलेली नाही. या घटनेची माहिती मिळताच रापली, कातरवाडी, वडगाव पंगू, वाघदर्डी परिसरातील अनेक नागरिक घटनास्थळी जमले होते. घटनेचा पुढील तपास चांदवड पोलीस स्टेशन व रेल्वे प्रशासन करीत आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झालटे.